आणि बातमी बीडमधून आहे. कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्याचे आदेश देण्यात आलेत. देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी आंधळे अद्यापही फरार आहे. आंधळेच्या नावावर पाच वाहनं, बँक खाती आहेत. धारूरसह केजमध्ये आंधळेच्या नावावर बँक खाती आहेत. ही संपत्ती जप्त करण्याचे आदेश न्यायालयानं दिले असून त्यानुसार कारवाई सुरू करण्यात आली आहे. बीड प्रकरणी महत्त्वाची बातमी आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील आरोपी अद्याप फरार आहे आणि त्याची संपत्ती जप्त करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी स्वानंद पाटील आहेत. स्वानंद, कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे आणि आता संपत्ती जप्त करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. काय अधिक माहिती या संदर्भात?
दीपाली, आपण बघितलं तर दोन महिन्यापेक्षा अधिकचा काळ उलटलाय. कृष्णा आंधळे जो आहे या प्रकरणातील आरोपी हा अद्यापही फरारच आहे आणि त्याच अनुषंगाने ही कारवाई केली गेली असं म्हणता येईल. जे त्याच्या नावावरचे पाच वाहने आणि धारूर व केजमध्ये जे बँक खातं होतं हेच आता जप्त करण्यात आलेलं आहे. कारण की काय की विशेष म्हणजे कृष्णा आंधळे जो आहे हा प्रकरणातील प्रमुख आरोपी आहे, मात्र तो फरार असल्यामुळे त्यावर कुठेतरी एक मर्यादा यावी आणि त्यांनी लवकरात लवकर या तो त्याला अटक केलं जावं अशी या प्रकारच्या हालचाली आता सुरू झालेल्या दिसत आहेत. याआधी आपण बघितलं असेल तर इतर आरोपींच्या पण बँक खाते गोठवले गेले होते. आता त्याच अनुषंगाने कृष्णा आंधळेची देखील जी संपत्ती ती जप्त करण्यात आलेली आहे. दीपाली,
स्वानंद, या प्रकरणी आणखी हा तपास जो आहे सध्या कुठपर्यंत आलेला आहे? काही धागेदोरे मिळत आहेत?
कृष्णा आंधळेचा तपास जो आहे तो सीआयडी आणि एसआयटी आणि एकंदरीत आपण बघितलं तर बीडचा एलसीबी पण करतेय, पण कृष्णा आंधळे काही पोलिसांच्या हाती लागत नाहीये आणि आता त्याच अनुषंगाने ही कारवाई केली गेली असं म्हणता येईल. सीआयडीने या बाबतीत न्यायालयाकडे मागणी केली होती आणि न्यायालयाने आता ही जप्तीचे आदेश दिलेले आहेत आणि आता कृष्णा आंधळे कधी पोलिसांच्या हातात येतो हे आपण बघितलं पाहिजे. दीपाली,
नक्कीच, धन्यवाद स्वानंद. स्वानंद, असेच आमच्यासोबत राहा. स्वानंद, या आंधळेच्या कुटुंबाची काही चौकशी करण्यात आली, त्या संदर्भात काही माहिती मिळते?
आंधळेचं जे कुटुंब आहे हे अत्यंत जे म्हणजे एकदम साधं कुटुंब आहे. त्यांचा विशेष म्हणजे याचा आणि त्याच्या घराचा काही संबंध नसल्याचे देखील माहिती येते, कारण याचा त्यांनी पारिवारिक कुठलाही संपर्क ठेवलेला नव्हता. मात्र तरी देखील जी प्रक्रिया आहे त्याचाच एक भाग म्हणून त्याच्या कुटुंबाला वारंवार जे सीआयडी वाले आहेत ते केज येथे चौकशीला बोलवत आहेत आणि त्या आपण बघितलं असेल तर साधारण तीन ते चार वेळेला दोन महिन्यात आंधळेच्या कुटुंबाची देखील चौकशी करण्यात आलेली आहे. मात्र त्याचा परिवाराशी संबंध नसल्यामुळे त्याचे आंधळे जो आहे तो फरार आहे आणि त्याचा कुठलाच धागादोरा सध्या तरी मिळत नसल्याचं दिसतंय आणि त्याच अनुषंगाने ही कारवाई केली गेलेली आहे.
नक्कीच, धन्यवाद स्वानंद आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर आता कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील फरार आरोपी आंधळे याच्या संपत्तीचे आता जप्ती करण्याचे आदेश सरकारकडून देण्यात आले. धारूरसह केजमध्ये आंधळेच्या नावावर बँक खाती आहेत आणि आता ही सगळी संपत्ती जप्त करण्याचे आदेश देण्यात आले आणि त्यानुसार कारवाई आता सध्या सुरू झालेली आहे.
महत्त्वाची बातमी आहे बीडमधून.